नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ, तुमचा दिवस आनंदाचा जावो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आपण रात्रीच व्हिडिओ टाकला होता की आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर मित्रांनो आज पळताना दिसणार आहे आपल्याला मैदानामध्ये. तर हे मैदान नक्की कोणतं आहे मित्रांनो? तर हे मैदान मौजे मोराळे, मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान आज थोड्याच वेळात प्रारंभ होणार आहे मैदानाला. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, आपला लाडका दशम हिंद केसरी बकासुर तर या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे मित्रांनो. थोड्याच वेळात मैदानावर बकासुर जाईल आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा ओरिजिनल पायरा नक्की कोण आहे. कारण बकासूरचा पायरा म्हटलं की चर्चाही होतच असते, अखंड महाराष्ट्रात बकासूरची चर्चा होतच असते. कारण की अखंड सर्व महाराष्ट्रातील चाहत्यांना, फॅन फॉलोअरांना आतुरता असते की बकासूर आपला चांगल्या पायऱ्यात पळून गुलाल मिळवावा, एक नंबर करावा, असं बकासूरच्या फॅनची इच्छा असते. आणि नक्कीच नियोजन करते असते ते चांगला पायरा करून फॅन फॉलोअरांना आनंद देण्याचं काम करत असतात. चला तर मित्रांनो, वळूया महत्त्वाच्या मुद्द्याकडे. तर उद्या या मायणीकरांच्या ओपनच्या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर या श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मैदान आहे. या मैदानामध्ये एका टॉपच्या नंदीसोबत पळणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रथमतः सांगणार आहे, या ही जोडी आधी दोन ते तीन वेळा पळालेली आहे मित्रांनो, आणि गाडी ही दोन ते तीन वेळा पळून गुलालात शंभर टक्के राहिलेली आहे. एक नंबर देखील एक जोडीने केलेला आहे. तर मित्रांनो, ही जोडी नक्की कोणती? तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा आहे वजीर नऊशे सोळा न वजीर नाईन नाईन वन सिक्स याच्यासोबत आपल्याला उद्या आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर पळताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही जोडी मित्रांनो आधी तुम्हाला माहीतच आहे कोणकोणत्या मैदानामध्ये पळालेली आहे. एकदाशी मित्रांनो माऊलीच्या मैदानात पळालेले आहे, त्यांच्या गावचं मैदान होतं तिकडे तेही जोडी पळालेले आहे. दोन तीन ठिकाणी जोडी पळालेले मित्रांनो, शंभर टक्के गुलालात राहिलेले, एक एक नंबर केलेला आहे मित्रांनो. त्यामुळं वजीर नऊशे सोळा आणि बकासूर ही जोडी कशी उद्या पळते यावर अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे मित्रांनो. कारण दोन्ही नंदी टॉपचे नंदी असून सर्वांचं लक्ष या नंदीवनी लागलेलं आहे. तर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर कोणत्या गटात पळेल याची देखील अपडेट आपण थोड्याच वेळात देणार आहे मित्रांनो. कारण अजून लॉट काढलेले नाहीत, थोड्याच वेळात लॉट चालू होतील आणि आपण लॉटचे बकासूरचे गट नंबर सांगेल. तर मित्रांनो धन्यवाद. अपडेट आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब.